धन्यवाद. यानंतर मी.
कारण Maharashtra च्या जनतेने मोठ्या प्रमाणामध्ये महाविकास आघाडीला त्या ठिकाणी आशीर्वाद दिला आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून त्यांनी जे आहे मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी सगळे खासदार निवडून देण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे मला या गोष्टीचा आनंद आहे की या मधल्या काळापासून आपण बघत आहात की जसा सन्माननीय अस्लम शेख साहेबांनी उल्लेख केला, Maharashtra च्या राजकारणाला आणि Maharashtra च्या ज्या पुरोगामित्व प्रगतीला कुठे ना कुठे सातत्याने जे आहे ते ठेच पोहोचवण्याचं काम काही मंडळी करत आहेत. आज सुद्धा आमचं जे आंदोलन होतं ते त्या संदर्भामध्ये होतं की जननायक आदरणीय राहुल गांधीजी ज्यांच्याबद्दल जे बोललं गेलं, मग आमदार संजय गायकवाड असतील किंवा खासदार अनिल बोंडेंच्या माध्यमातून ही स्टेटमेंट झाली, हे दुर्दैवाच्या गोष्टी आहेत. खरं तर एका ठिकाणी देशाचे पंतप्रधान सांगतात की आम्ही फेक नरेटिव्ह करतोय किंवा संविधानाबद्दल बोलतोय, पण खरं तर संविधानाची चौकट असलेली सगळ्यात महत्त्वाचं पद म्हणजे जर काय असेल लोकशाहीमध्ये जसं देशाचं पंतप्रधान पद आहे तसंच त्या ठिकाणी लोकसभेमधलं जे विरोधी पक्षपदाचं आहे ते सुद्धा तेवढंच महत्त्वाचं पद आहे. त्या पदाचा सन्मान झाला पाहिजे आणि त्या पदाची गरिमा ठेवली गेली पाहिजे. दुर्दैवाने त्यांच्याच पक्षामधले मग ते मारवा असतील किंवा जसं मी उल्लेख केला Maharashtra मध्ये दोघांचाही सातत्याने राहुल गांधीजींना जीवे मारण्याची, त्यांच्याबद्दल धमक्या देणारे वक्तव्य करत असतात. आणि म्हणून आज आमची अपेक्षा ही आहे की आज आम्ही बघतोय जसं त्यांनी सांगितलं की स्टेजवरून पोलिसांबद्दल बोललं जातं, तुमच्या घर त्यांच्या घरामधल्या त्यांच्या पत्नीबद्दल बोललं जातं, ही फार मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. त्या ठिकाणी आपण बघितलं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. मी सातत्याने बोलते की महाराजांचा पुतळा नाही कोसळला, आमचा स्वाभिमान, आमचे अस्तित्व अस्तित्व आणि आमची अस्मिता त्या ठिकाणी कोसळण्याचं सरकारचं कडून हे पातक झालेलं आहे. दुर्दैवाने त्या ठिकाणी सुद्धा काही लोकांनी आम्ही घरात घुसून मारू, आम्ही असं करू, सामाजिक तेढ निर्माण करण्याची कुठलीही संधी सोडली जात नाहीये. आपल्याला माहिती आहे की कोल्हापूरचं विशालगड असेल किंवा मुंबईमधल्या काही घटना जर बघितल्या ज्याच्यामध्ये आम्हाला उल्लेख करावा लागेल, दुर्दैवाने बहात्तर वर्षाच्या एका वयोवृद्ध माणसाला ज्या तऱ्हेने त्याच्यावरती कारवाई झाली किंवा ज्या तऱ्हेने त्यांना मारण्यात आलं, हे खरं तर Maharashtra च्या कुठल्याही इतिहासाला शोभनीय नाही असं ते वर्तन त्यावेळेला ट्रेनमध्ये झालं. त्या परिस्थितीमध्ये सुद्धा आम्ही त्या ठिकाणी आवाज उचलण्याचं काम केलं. आज Maharashtra हा भ्रष्टाचाराने बरबटलेला झालेला आहे, कारण Maharashtra मध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये आता भ्रष्टाचार झालाय. लाडका मित्र ही योजना मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. मी सातत्याने लाडका मित्राबद्दल बोलत आहे, कारण सगळे जे कॉन्टॅक्ट आहेत मग मुंबई महानगरपालिकेचे असतील किंवा राज्य सरकारच्या मध्ये असतील किंवा आता जमिनीचे मोठे मोठे प्लॉट असतील, हे मित्रांना देण्याचं काम चाललेलं आहे. कुठे देशाच्या पंतप्रधानांचे मित्र आहेत, काही ठिकाणी राज्याच्या मुख्यमंत्र्यांचे मित्र आहेत, काही ठिकाणी राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांचे मित्र आहेत, पण हे सरसकट जे भ्रष्टाचाराचं मूळ चालू आहे. या सगळ्या लढाईमध्ये आज सगळ्यांना कळलेलं आहे की काँग्रेस पक्ष, जसं मी सुरुवातीला सांगितलं की आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेब असतील ज्यांनी आम्हाला शिकवले या देशाच्या संविधानाची लढाई आपल्या सगळ्यांना येणाऱ्या काळात पण लढावी लागेल. आदरणीय राहुल गांधीजींनी आम्हाला नारा दिला डरो मत, आज खूप साऱ्या यंत्रणांचा वापर हा फक्त विरोधी पक्षावरती होत आहे. ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सचा वापर हा फक्त लोकांना, ज्या विरोधी पक्षामधले लोक आहेत त्यांना त्या ठिकाणी केला जातोय. आणि अशा वेळेला सुद्धा ज्या तऱ्हेने धमक्या देण्याचं काम चालू आहे, मणिपूरची घटना होते, देशाचे पंतप्रधान गप्प बसतात. देशामध्ये एखाद्या मोठ्या त्या ठिकाणी जो आहे तो महिला अत्याचार होतो, त्यावेळी देशाचे पंतप्रधान गप्प बसतात. बदनापूरच्या घटनेमध्ये लोक रस्त्यावर उतरतात, त्यावेळी ते बोलत नाही. आणि मोठ्या प्रमाणामध्ये आता खरं तर संजय पांडे साहेब आले, त्यांना पूर्ण अनुभव आहे या पोलीस खात्यामध्ये, त्यांनी खूप काम केले, त्यांचं एल एल बी शिक्षण आहे, त्यांनी खूप हार्वर्ड युनिव्हर्सिटी, त्यांचा खूप अनुभव आहे. पण त्यांना सुद्धा माहिती आहे की आता मोठ्या प्रमाणामध्ये गुन्हेगार पसार होण्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. म्हणजे हिट अँड रन व्हायचं प्रसार, तीन तीन दिवस भेटणार नाही. बदनापूरची घटना झाली, सेक्रेटरी पसार, भेटणार नाही, मग ते कधी भेटणार? छत्रपती शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू कोसळला गेला, तो माणूस पसार. म्हणजे कुठे ना कुठे त्यांना एक बफर दिला जातो की ते जाऊन कुठे त्या ठिकाणी बाकीच्या प्रोसिजर करणं, हे सगळ्या गोष्टी करणं. आणि हे Maharashtra च्या जनतेला बिलकुल पसंत नाहीये, हे मला सांगायला पाहिजे. Maharashtra च्या जनतेला कधीच गद्दारी आवडलेली नाही. आणि अशा वेळेला मला आज आनंद या गोष्टीचा आहे की आदरणीय संजय पांडे साहेब तर जॉईन होत आहेतच, पण त्याचबरोबर अजितदादा ग्रुपमध्ये असलेले राष्ट्रवादीचे पण काही कार्यकर्ते आज पक्षामध्ये येत आहेत आणि त्यांचं सगळ्यांचं पक्षप्रमुख म्हणून मुंबई काँग्रेसच्या वतीने मी स्वागत करते. काँग्रेस पक्षामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि या मी आपल्या सगळ्यांना यासाठी स्वागत करते कारण काँग्रेस पक्ष हा देशाचं संविधान मानणारा पक्ष आहे. काँग्रेस पक्ष हा लोकशाहीमध्ये विश्वास करतो. काँग्रेसमध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये डिस्कशन असतं, बोलण्याची मोकळीक असते आणि त्याच्या पुढे पलीकडे जाऊन सांगतो की आज या देशाला जर खरंच सांगायचं झालं तर लोक म्हणतात ना सत्तर वर्षापासून काय दिलं, तर आज जोपर्यंत जे आज सगळं आहे, आज तुम्ही बघताय सगळ्या यंत्रणावरती कुठे ना कुठे दडपशाहीचं वातावरण आहे. आणि म्हणून या सगळ्या परिस्थितीमध्ये Maharashtra मध्ये आज सगळ्यांची अपेक्षा आहे की येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीचं सरकार बनवायचंय, कारण Maharashtra ला पुन्हा ते पुरोगामी आणि प्रगत Maharashtra ही प्रतिमा त्या ठिकाणी देण्यासाठी मला आनंद आहे की आज आपण हा निर्णय घेतलेला आहे. ज्यांनी ज्यांनी पक्षामध्ये आज प्रवेश करताय त्यांचं आम्ही स्वागत करतो. पक्षप्रमुख म्हणून तुमचा सन्मान ठेवला जाईल. पक्षप्रमुख म्हणून तुम्हाला जे तुम्हाला जे आवश्यकता आहे ती त्या ठिकाणी भविष्यामध्ये मिळणाऱ्या पदांबद्दल तुमचा विचार केला जाईल, याचं मी तुम्हाला या ठिकाणी आश्वासन देते. आणि एका जसं मी सांगितलं, एका समुद्रामध्ये एका नॅशनल लेवलच्या पक्षामध्ये ज्याला म्हणजे एकशे चाळीस वर्षाचा इतिहास आहे, ज्याने स्वतंत्र संग्रामापासून आजपर्यंत देशाला एकत्र करण्याचा, भारत जोडण्याचाच प्रयत्न केला, ज्यांनी भारतामधल्या प्रत्येक माणसाला न्याय मिळाली पाहिजे ही भूमिका मांडली आणि जे संविधानावर विश्वास ठेवतात त्या पक्षामध्ये आपण सगळे आलात, त्याबद्दल मनापासून आपल्या सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करते आणि आपलं खूप मनापासून स्वागत करते. आता मी यू व्ही व्यंकटेशजींना सांगते की त्यांनी दोन मिनिटं बोलावं, त्याच्यानंतर संजय पांडेजी दोन मिनिटं.
आले का पक्षामध्ये आले का?
हा घेते ना, दोन मिनिटं, दोन मिनिटं ज्यादा बोलावं नाही.
तिकडे पास करू.
पास करायची गरज आहे.
हा, चालेल ना? हा, ओके, बोलिए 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 सर, बोलिए.
सबको नमस्कार साथियों, आज बहुत अच्छा दिन है. पांडे जी कांग्रेस में आए हैं तो अभी मजबूत होने का पूरा संकेत मिल गया है. आने वाले दिनों में Maharashtra में महाविकास आघाड़ी का सरकार बनेगी, ये तो निश्चित हो गया है. खाली दिन का गिनती का बाकी है. जब सेंट्रल इलेक्शन कमीशन अनाउंस करेगी तब से शुरू होगा. हमारा कांग्रेस पार्टी का ध्यान है, कांग्रेस का इतिहास ये देश का इतिहास है, कांग्रेस का शक्ति ये देश का शक्ति है. जब जब कांग्रेस वीक होता है, दुर्बल होता है, तो कॉन्स्टिट्यूशन में डर लगता है, आदमियों का जीवन में निर्भर होता है. इसीलिए हम आपसे मुकाबला, आपसे हम रिक्वेस्ट करते हैं कि जो भी सच्चाई है, जो भी कांग्रेस का अच्छा काम है, जो भी अपना मोहब्बत का दुकान है, जो भी वो नफरत का काम कर रहा है, इसको जरा हाईलाइट करो. हमारा रिक्वेस्ट है, जो बोला है ये आज का भी इतना एडवांस सेंचुरी में ये दिन में भी एक आदमी बोलता है मैं ग्यारह लाख देता हूँ करके, ये किधर का संविधान है? ये कैसा शासक को बना? पहले उसको शासक से निकाल देना चाहिए. आज हम लोग अध्यक्ष महोदय का साथ में गए थे, लेकिन वो डर के विधान भवन में अंदर भी नहीं छोड़े अपने लोगों को. पहले पुलिस वाले बोले पंद्रह आदमी को इंतजाम नहीं कर.
हम्म, बिलकुल.
हम लोग गेट के पास गए तो they not allowed us. It is very unfair on the part of B J P. वो लोग डर गए, क्यों बोले तो दिन आ गया उनका. किधर भी रखो, किधर भी ऑटो वाले से पूछो, ड्राइवर से पूछो, रोड में चलने वाले से पूछो, इनका टाइम आ गया. तो उसीलिए मैं ज्यादा नहीं बात करता. अभी हम संगठन में लगे हैं, संगठन बहुत मजबूत है. आने वाले दिनों में all the thirty six seats we are going to contest from M V A and we will be winning almost all the seats. You can take it. जो भी बोलते हैं शिवसेना है, बीजेपी है करके, ये सब ये सब चले जाएगा. पहले कैसा बोलते थे चार सौ पार, इधर भी ऐसा ही सौ भी पार है.
बोलिए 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 सर, बोलिए.
सबको नमस्कार साथियों, आज बहुत अच्छा दिन है. पांडे जी कांग्रेस में आए हैं तो अभी मजबूत होने का पूरा संकेत मिल गया है. आने वाले दिनों में Maharashtra में महाविकास आघाड़ी का सरकार बनेगी, ये तो निश्चित हो गया है. खाली दिन का गिनती का बाकी है. जब सेंट्रल इलेक्शन कमीशन अनाउंस करेगी तब से शुरू होगा. हमारा कांग्रेस पार्टी का ध्यान है, कांग्रेस का इतिहास ये देश का इतिहास है, कांग्रेस का शक्ति ये देश का शक्ति है. जब जब कांग्रेस वीक होता है, दुर्बल होता है, तो कॉन्स्टिट्यूशन में डर लगता है, आदमियों का जीवन में निर्भर होता है. इसीलिए हम आपसे मुकाबला, आपसे हम रिक्वेस्ट करते हैं कि जो भी सच्चाई है, जो भी कांग्रेस का अच्छा काम है, जो भी अपना मोहब्बत का दुकान है, जो भी वो नफरत का काम कर रहा है, इसको जरा हाईलाइट करो. हमारा रिक्वेस्ट है, जो बोला है ये आज का भी इतना एडवांस सेंचुरी में ये दिन में भी एक आदमी बोलता है मैं ग्यारह लाख देता हूँ करके, ये किधर का संविधान है? ये कैसा शासक बना? पहले उसको शासक से निकाल देना चाहिए. आज हम लोग अध्यक्ष महोदय का साथ में गए थे, लेकिन वो डर के विधान भवन में अंदर भी नहीं छोड़े अपने लोगों को. पहले पुलिस वाले बोले पंद्रह आदमी को इंतजाम नहीं करना.
हम्म बिलकुल.
हम लोग गेट के पास गए तो they not allowed us. It is very unfair on the part of B J P. वो लोग डर गए, क्यों बोले तो दिन आ गया उनका. किधर भी देखो, किधर भी ऑटो वाले से पूछो, ड्राइवर से पूछो, रोड में चलने वाले से पूछो, इनका टाइम आ गया. तो उसीलिए मैं ज्यादा नहीं बात करता. अभी हम संगठन में लगे हैं, संगठन बहुत मजबूत है. आने वाले दिनों में all the thirty six seats we are going to contest from M V A and we will be winning almost all the seats. You can take it. जो भी बोलते हैं शिवसेना है, बीजेपी है करके, ये सब ये सब चले जाएगा. पहले कैसा बोलते थे चार सौ पार, इधर भी ऐसा ही सौ भी पार नहीं होता, उधर दो सौ पार नहीं हुआ, वही हालत इधर भी होने वाला है. तो आप लोगों को पूरा मैं नमस्कार करके मैं बात खत्म करता हूँ. Thank you. Pandey ji.
नाही तो बोलेल.
यानंतर आम्ही विनंती करतो संजय पांडेजी यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
या, हाँ? हिंदी हिंदी मराठी आप हाथ ऊपर कर लीजिए, दोनों बोल
पहिले हिंदी दीजिए, फिर मराठी. दोन्ही दोन्ही दोन्ही.
मैं दोनों में बोल दूंगा. पहले पहले मराठी में बोलता हूँ. आ, या व्यासपीठावर आमच्या बरोबर उपस्थित आ, आमच्या मिस्टर व्यंकटेश साहेब ए I C C वरून आलेले आणि आमच्या अध्यक्ष महोदया आणि त्याबरोबर अस्लम शेख साहेब. आम्ही सर्वात आधी हे आज मी काँग्रेस पक्षाला प्रवेश करतो आहे ही गोष्ट नाही आहे. दोन हजार चारला मॅडमला माहिती असेल, आम्ही तेव्हापासून काँग्रेसला जॉईन करण्याच्या माझी इच्छा होती. लोकांना मला विच लोकांनी मला विचारलं आता बाहेर येताना, आत आत येताना मी म्हटलं I am entering a family आणि ह्या फॅमिलीला मी आजपासून जोपासत नाही, आम्ही फार जुन्यापासून जोपासतो आहे. दुसरा काही पर्यायच नाही, दुसरा कुठलाही आमच्या समोर असा प्रश्न नाही.
लोक आमची भूमिका सेक्युलर भूमिका आहे. आता आपण वोट दाखवून दाखवा सेक्युलर किती पार्टी आहेत. आणि आता हे काँग्रेसची एकशे चाळीस वर्षाची जी भूमिका मॅडमनी मांडली, मी त्याच्याशी मलाही सगळ्यांना माहिती आहे. त्याच्याशिवाय दुसरी पार्टीला जॉईन करण्याच्या कुठलाही कुठलाही माझ्या मनात नव्हता. बरेच लोकांनी बरेचसे प्रश्न केले, बरेचसे त्यांनी उदाहरण दिले, पण तसं काही होणार नव्हता. मी जास्त काही बोलत नाही. बोलण्याचे बरेच बरेच संधी मला मॅडम आणि या पार्टी आम्हाला देईल. फक्त एवढंच सांगतो आहे साहेब, आम्ही सुद्धा इथे पोलीस कमिशनर होतो. मॅडमनी एकच वाक्य म्हटलं, डरो मत. आणि मलाही आपल्या मी त्यांना पाठिंबा देतो, आपल्या राहुल गांधी साहेबांनी जे म्हटलं त्याला पाठिंबा देतो. ह्या Maharashtra मध्ये आम्ही आज जे जॉईन होऊन सुद्धा आपल्याला असं आश्वासन देतो की आमच्या आमचे लोक जेव्हा येतील, आमचे लोक जेव्हा या सरकारमध्ये येतील, कमीत कमी सामान्य नागरिकला डरण्याची पाळी येणार नाही. आज प्रत्येक नागरिकाला डरण्याची जी परिस्थिती आहे त्याला आपल्याबरोबर आपल्यासोबत राहून आम्ही दूर करण्याचा पूर्ण प्रयत्न करू. एवढा सांगून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. आज यहाँ पर आ, आ, मेरे साथ आ, उपस्थित है, बहुत बड़ी गर्व की बात है, वेंकटेश साहब दिल्ली से आए हैं, महोदया हमारे गायकवाड़ मैडम जो यहाँ की प्रेसिडेंट हैं, और उसके साथ असलम शेख साहब यहाँ पर उपस्थित हैं. इनके इनके साथ मिलकर मैं एक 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 नई पार्टी में, लोग कहते हैं पार्टी तो नाम है, मैं तो एक फैमिली कहता हूँ, एक संसार जिसे कहते हैं, अपने परिवार में मैं ज्वाइन हो रहा हूँ. एक पहली बार नहीं, दो साल दो हज़ार चार से मैं कांग्रेस ज्वाइन होने का मेरी इच्छा थी, मौका मिला नहीं मिला और मिला भी, लेकिन समय उचित कब है वो देखकर मैं आज मैंने मैंने रिक्वेस्ट किया था और मैं मैं अपनी तरफ से पर्सनली ग्रेटफुल हूँ कि आज मुझको कांग्रेस ने ये मौका दिया. कांग्रेस के सिवाय कोई दूसरा पक्ष है जो जो सेकुलर है, उसके बारे में आप खुद विचार करिए. मैं सेकुलर विचारधारा का आदमी हूँ. आज यहाँ मेरे साथ आए हुए जितने भी लोग हैं, जो कोई बहुत से धारावी से भी आए हैं, कोई बहरामबाग से आए हैं, इन सब लोगों से पूछिए, मेरी भूमिका सेकुलर रही और इस वक्त एक ही पार्टी मुझे समझ में आती है और आपको भी समझ में आएगी, जो आज सेकुलर सेकुलर के लिए सेकुलर विचारधारा से जुड़ी हुई है और खड़ी है एक सौ चालीस वर्षों से, यही एक विचारधारा. तो इसके अलावा कोई दूसरी पार्टी ज्वाइन करने का प्रश्न ही नहीं उठता. नंबर दो, मैडम ने बताया आज ये ई डी, सी बी आई in सबको लेकर, उसमें मैं भी शामिल हूँ. सब तरह के गुने, सब तरह के तरीके सबके ऊपर लगाए जा रहे हैं. एक रिटायर्ड पुलिस कमिश्नर की हैसियत से भी मैंने मैंने भी ये दोनों दोनों संज्ञाएं संज्ञाएं देखी हैं. मैं यही बताना चाहता हूँ कि आज इस परिवार में और हमारी विचारधारा से जो आज कांग्रेस से मैं जुड़ता हूँ, मैं यहाँ के सब नागरिकों को आश्वासन देना चाहूँगा कि डरने की जरूरत नहीं है. हम यहाँ पर सुदृढ़ खड़े हैं. आप कितनी भी एजेंसी लगाइए, कुछ भी करिए, लेकिन हम सत्यता के साथ खड़े हैं. डरो मत, ये नारा हमारे हमारे नेताओं ने दिया है. हम आप लोगों को भी कहते हैं किसी को डरने की जरूरत नहीं, एक संधि दीजिए, हम लोग आपके साथ खड़े रहेंगे. धन्यवाद. बरोबर बोललो.
चुकी चुकला तर नाही, चुकला तर नाही. अरे आता काय हे नाही, हे नाही, हे आज
नेक्स्ट करेंगे, नेक्स्ट करेंगे, नेक्स्ट करेंगे, नहीं नेक्स्ट नेक्स्ट करेंगे, नेक्स्ट करेंगे, आज नहीं कल करेंगे।
वर्षाताई आगे बढ़ो.
पीछे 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 पीछे.
माझी भावना म्हणजे पक्षामध्ये प्रवेश करण्याची आहे की एक एक सेक्युलर पक्ष आहे, त्या सेक्युलर पक्षाला जॉईन होताना मलाही चांगलं वाटतं. आणि आता आतापासून नाही, दोन हजार चारपासून सुद्धा मी काँग्रेसला जॉईन होण्याच्या तयारीत होतो, मात्र संधी त्यावेळी भेटली नाही. आता संधी आहे, वेळ आहे म्हणून मी जॉईन केलं.
आता तुमची लढाई कोणाच्या विरोधात असणार आहे?
सर वर
माझी लढाई कोणाच्याही विरुद्ध नाही. मी माझे काय मुद्दे आहेत त्याच्यावर आम्ही लढणार आणि आमच्या पक्षाचे जे जे समर्थनात जे काही मुद्दे असतील त्या त्या बाजूने मी लढणार.
सर
पण तुम्ही
नाही, तपास संस्था तुमच्या
एक
म्हणताय का दोन हजार
संदर्भात
एक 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 जण
चार पासून मला काँग्रेसमध्ये प्रवेश करायला मी इच्छुक होतो, पण संधी मिळाली. काय नेमकं झालं का चार पासून तुम्ही प्रवेश करू शकला आता आता का?
वीस वर्ष कालावधी लागला.
म्हणजे आम्ही त्याच्यानंतर काही दिवसानंतर पोलीसमध्ये नोकरीचे नोकरीमध्ये जॉईन झालो, मग तर आम्हाला जॉईन करता येत नव्हतं. आता मी दोन हजार काय दोन हजार बावीसमध्ये रिटायर झालो, त्यानंतर ही ही संधी आता भेटली म्हणून मी जॉईन केलं.
सर लोकसभेच्या वेळी लोकसभेच्या वेळी तुमचं ट्विट खूपच चर्चेत होतं की तुम्ही
तपास संस्था तुमच्या संदर्भात चौकशी करतायत, त्याचा आणि याचा काही संबंध आहे का सर?
हो हो हो
लोकसभेची निवडणूक लढणार, पण त्यावेळी तुम्ही लढले नाही. आता विधानसभेला संजय पांडे आम्हाला दिसणार का?
का नाही दिसणार? सगळीकडे दिसणार, पक्षामध्ये आहेत, पक्षा पक्षाबरोबर उभा राहणार.
नाही नाही निवडणूक निवडणुकीच्या रिंगणात वर्सोवामधून तुमचं नाव चर्चा आहात,
अरे बरोबर खरं आहे, वर्सोवामध्ये मी राहतो, वर्सोवामध्येच आमच्या सगळा वर्चस्व आहे. संधी भेटली तर वर्सोवावरून लढणार.
पण ठाकरेंच्या शिवसेनेकडून
नाही, पण तिकीट नाही मिळालं तर काय भूमिका असेल तुमची?
का म्हणजे तिकीट नाही मिळाली तेवढी बघू
तिकीट नाही मिळाली तर काय भूमिका असेल?
ठाकरेंच्या
आता कशासाठी हाय पॉलिटिकल वाद आहे ते.
पण तपास संस्था ज्या आहेत, केंद्रीय तपास संस्था ज्या आहेत त्या तुमच्या काही संदर्भात चौकशी करत होत्या, तर तुम्हाला त्याची अडचण होणार नाही काँग्रेस पक्षात तुम्ही प्रवेश केला?
म्हणजे अडचण म्हणजे का केंद्रीय पक्षाने काही कोणाच्यावर जर काही कारवाई केली असेल तर पक्ष जॉईन केल्यानंतर त्याच्यावर काही अडचण होते. म्हणजे ते कायद्याची बाब आहे आणि ते कायद्याची बाब कोण ठरवत असते, राजकीय पक्ष ठरवत नसते.
सर महाविकास
नाही, पण
पण तुमच्यावरती जी काही कारवाई झालेली होती ती तुमची जी काही कारवाई झालेली होती, कुठेतरी ती राजकीय दृष्ट्या प्रेरित होऊन कारवाई झाली होती.
आघाडीमधून ठाकरेंची शिवसेना या जागा
आम्ही आता राजकीय पक्षात होती किंवा काही वेगळं वेगळ्या पक्षात मिळून होती या बाबतीत मी काही सांगत नाही, कारण का हे सगळं कोर्टामध्ये आहे आणि त्याच्या बाबतीत कोणतेही उद्गार करणं हे संयुक्तिक नाही असं मला वाटतं.
सर, तुम्ही इच्छुक असलेल्या जागेवर ठाकरेंची शिवसेना, महाविकास आघाडीमधून ठाकरेंची शिवसेना सुद्धा इच्छुक आहेत या ठिकाणी उमेदवार देऊसाठी, तर त्यांच्यासाठी मग मन उद्धव ठाकरेंची मनधरणी कशी करणार या सगळ्या प्रकरणात?
अहो, मला नाही, आता पक्षांचं काम आहे, हे माझ्या स्वतःचं काम नाही आहे.
चलो चलो, पीछे पीछे पीछे. पण तुम्ही वर्सोवा वर्सोवा वर्सोवा.